नमस्कार, मी सचिन मंचकराव देशमुख, परभणी परिवर्तन विकास आघाडीचा अध्यक्ष. आज प्रभाग क्रमांक पाच मध्ये आमचा पॅनल उभा केलेला आहे. आम्ही माझ्या प्रभा पॅनलमध्ये <clears throat> प्रभाग क्रमांक पाच अ या गटातून सतीश नगरसाळे आहेत. प्रभाग क्रमांक पाच ब या गटातून सौ मीराताई रांजणे पाटील, प्रकाश पाटलांची आई, आणि प्रभाग क्रमांक पाच क मधून तिलोत्तमा सचिन देशमुख आणि प्रभाग क्रमांक पाच ड मध्ये मी स्वतः सचिन मंचकराव देशमुख हे लढवत आहे. गेल्या दहा वर्षापासून या प्रभागाचं प्रतिनिधित्व मी करत आहे आणि या प्रभागामध्ये सर्व प्रकारच्या सुविधा देण्याचा माझं पराकाष्ठाचा प्रयत्न केलेला आहे. पण नुसत्या प्रभागापुरतं मर्यादित न राहता शहरामध्ये शहरातील लोकांवर, नागरिकांवर होत होणाऱ्या अन्यायासाठी मी वारंवार सभागृहामध्ये भांडत राहिलो आणि त्याचंच यश म्हणून मला शहरातील मोठे मोठे विषयांना मी हाताळू शकलो. पाणी पुरवठा विषयामध्ये मी नळ कनेक्शनमध्ये पन्नास कोटी रुपये नागरिकांचे वाचविले, घरपट्टीमध्ये मी दोनशे बावीस कोटी कमी केले. हे नागरिकांचा डायरेक्ट लाभ हे केलेला आहे. ह्यासाठी मला खूप संघर्ष करावा लागला. त्यामुळे माझ्यावर खूप मला त्रास देण्यात सुद्धा आला प्रस्थापित लोकांकडून, पण मी रुकलो नाही, झुकलो नाही. फक्त नागरिकांशी प्रामाणिक राहिलो, दुसऱ्या नगरसेवकासारखं बैमान झालो नाही, इतकंच मी आपल्याला सांगू शकतो. आणि माझ्या प्रामाणिकतेला आणि माझ्या कामाची पावती म्हणून येणाऱ्या ह्या पंधरा तारखेला आमच्या ऑटो रिक्षा या चिन्हावर आपण मतदान करून पुढील काम करण्याची संधी द्यावी, इतकंच मी आपल्याला विनंती करतो.
परिवर्तन यशवंत सेनातर्फे परिवर्तन आघाडी हे यांच्या प्रमुख प्रमुख आमचे सचिन भाऊ यांच्यासोबत आम्ही ताकदीने राहून त्यांना आम्ही जो लढा त्यांनी सुरू केलेला आहे या दहा वर्षामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारे त्रास न होऊ देत होऊ नये आणि त्यांच्यासोबत सातत्याने उभे राहू आणि या लढ्याला पूर्ण करण्यासाठी या परभणी शहराचं कुठेतरी येणारी पिढी चांगली, सुसज्ज व चांगल्या सुविधा मिळण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू, हेच याच निमित्ताने मी सांगतो. आणि आमच्या पॅनलला भरघोस मतांनी सर्व जनतेने सहकार्य करून मदत करावी आणि शहराच्या विकासासाठी विचार करावा.
नमस्कार, मी प्रकाश पाटील, सचिन भाऊच्या नेतृत्वामध्ये प्रभाग क्रमांक पाच मध्ये लढाई लढत आहे. सचिन भाऊचं नेतृत्व आमच्यासाठी मानाचं राहील आणि सचिन भाऊचं जे नेतृत्व आहे ते प्रस्थापितांच्या विरोधातलं आहे आणि त्या विरोध करण्यासाठी आम्ही सक्षम सचिन भाऊच्या सोबत आहोत. प्रभाग क्रमांक पाच मध्ये सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी आम्हाला भरघोस मतांनी विजयी करावं हीच विनंती.